तर मकर राशीसाठी बुध हा ग्रह षष्ठेश आणि नवमेश म्हणजे भाग्येश असून तो तृतीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि भाग्यभावावर आपली दृष्टी टाकत आहे. ही स्थिती एक श्रेष्ठतम स्थिती मकर राशीसाठी म्हणता येणार आहे. आर्थिक स्थिती मजबूत करणारा हा कालखंड मकर राशीसाठी असणार आहे. तुमची क्षमता या कालखंडात वाढताना दिसून येत आहे. नवीन गुंतवणूक जर करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड मकर राशीसाठी अनुकूल आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये या काळात तुम्ही भाग घेऊ शकाल. धनागमन आणि धनसंचय असे दोन्ही मार्ग तुमच्यासाठी मोकळे होताना दिसत आहेत. प्रवास योग देखील येताना या कालखंडात तुम्हाला दिसत आहेत. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असणार आहे आणि दाम्पत्य जीवन सुखद असलेले दिसून येत आहे. तुमच्या सामंजस्याने तुमच्या वैवाहिक जीवनातील प्रश्न हे सुटताना दिसत आहेत. प्रवास करणार असाल तर तो मात्र जपून करावा आणि या कालखंडामध्ये आपल्या आहारावर नियंत्रण ठेवावे. जे जातक राजकारणाशी संबंधित आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असाच आहे आणि व्यापारी आणि नोकरी अशा दोन्ही क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांसाठी हा बुध अनुकूलता घेऊन येत आहे. मुख्यतः मार्केटिंगमध्ये जर तुम्ही काम करत असाल तर तुमच्यासाठी हा कालखंड अनुकूलताच घेऊन येत आहे. परंतु या कालखंडामध्ये तुमच्या लहान भावंडांची मतभेद होण्याची शक्यता ही सुद्धा दिसून येत आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या भावंडांची सलोख्याने वागणे हे महत्त्वाचे असणार आहे.